येऊ दे किती स्वाती तिला दाखवती माझ्या साड्या दिवाळीच्या म्या कसल्या कसल्या साड्या घेतल्या आता. हा लई बोलत होती ना तिनं. हा मी दिवाळीला हे घेणार आहे मी ते घेणार आहे मला एवढा बोनस येणार आहे मग म्हणत होती ना लई. आता बघ तिला चांगली जिरवती तिची.
हम्म, हम्म, हम्म.
काय ग पिंकी काय झालंय?
ती माझी मैत्रीण नाही किती शिकली तिनं म्हणत होती हा मी मोबाईल घेतलाय ग तुझी मम्मी तर तुला काहीच घेऊन देणार असं म्हणत होती.
अशी म्हणाली होय तिनं. थांब तिचं दाखवते. हा तू बघ पिंकी अजिबात टेन्शन घेऊ नको बघ. हा मला बी बोनस आलाय साठ हजार रुपये बोनस आले मला बी. हा तिला काय कमी वाटली काय मी काय? हा तू रडू नको ग म्हणतानी ही तर लई हाय डुक्कर तोंडाची. तुला रडायला काय होतं ग? तुला बोलायला ना वय तोंड बीड नाही वय तुला? बोंबलत बसती नुसती डुकरावणी. होय, रडायला काय रोग आला वय तुला?
काय करायला वा काय करायला
आली वय स्वाती. अगं तुझीच वाट बघत होती. अगं तुला माहीत आहे की मी आधी दिवाळीची खरेदी केला.
होय. म्हणजे कायला वाट बघत होत्या माय?
हा तीन साड्या घेतला. हा एक नाही दोन नाही तीन साड्या घेतला.
हा.
हा आणि माझ्या पोरीला पण छान छान ड्रेस आणल्या दिवाळीला म्या.
माय एवढं लय का आणल्या? होय.
हा तुला काय वाटलंय दिवाळीला?
हा
हा पोरीला पण घेतला तीन तीन ड्रेस घेतला पोरीला. मी तीन साड्या घेतला दोन पैठणी घेतला आणि एक आपली पार्टी वेअर. दसऱ्याला मी साडी घेतली मी फलानं केलं मी सोनं केलं म्हणत होतीस ना? हा आता बघ आम्ही पण आता गाडी घेणार आहे दिवाळीला. हा कुठली म्हणतानी? थार घेणार आहे थार. हा दिवाळीला आम्ही थार घेणार आहे. तीन तीन कपड्याची जोड आणल्यात म्या, तीन तीन सगळ्यांना आमच्या लेकराला.
हा.
हा आणि तुला माहीत आहे की आता दिवाळीला काय घेणार आहे मी?
माय गय बकळे आणल्या माय. होय.
थार पण घेणार आहे. आयफोन घेणार आहे मी आयफोन.
हा.
हा मग आयफोन माहीत आहे का तुला?
बाई अहो हाय होच हाय मग तुमची लईच हवा हाय बाई दिवाळीला
कधी स्वप्नात तर बघलीस का?
आई तू तर म्हणतेस ना खोटं बोलू न चांगलं राहणं म्हणतेस ना तू कितीला खोटं
हा
ए डुक्कर तोंडाची पिंकी तोंड बंद कर ना जरासं.
बोलायलीस आता काकूला?
सगळं सांगायची काय गरज आहे बाई तुला?
मग ज्योतिताई बकळे साड्या गेल्या मग हा होय तीन तीन?
नाही ग. हा तीन साड्या घेतल्या तीन. हा पैठणी घेतली की बाय मी. बत्तीसशे रुपयाची एक पैठणी आहे आणि एक पाच हजाराची पैठणी आहे माहिती आहे का तुला?
हा. अगं बाई. होय.
हा लक्ष्मीपूजाला घालणार आहे.
हा
हा आणि एक पाडव्याला घालणार आहे. माहिती आहे का? दिवाळीचा पाडवा माहिती आहे ना तुला? हा पाडव्या दिवशी घालणार आहे मी ती साडी. मग तीन साड्या घेतल्यात मी.
माहित आहे की हो पाडवा.
तुला काय वाटलंय?
जाऊ दे बाई मी पण जाते माझ्या नवऱ्याला म्हणते मला पण साडी पाहिजे म्हणते
हा. अगं उद्या तर जाशील की. ए स्वाती अगं उद्या तर जाय.
आई नको थांबा की. आई मी बी आणतो साडी नको नको.
अगं बस की ना तर बोलायचं आहे ग. हे ग ग थार घेणार हो ग म्या.
आई नको नको राहू दे राहू दे.
ए स्वाती हे ग ग.
नको बाय नको नको
गेली जळक्या तोंडाची बरंच वाटणार तिला काय केलेली आम्ही. हे धर ग पिंकी साड्या घेऊन जाई. कपाटात नेऊन ठेव. हा पिको फालला द्यायच्यात मला. साड्या नेऊन ठेवून टाक जाय. गेली बघ आता कशी जळाली तिची. जाऊ दे आता उगं. लई सांगत होती मला. जाऊ दे आता उगं. लई सांगत होती मला.
आमच्या शेजारचा गुळाचा खडा लई हाय दुष्ट तिला बरंच वाटणार हा आता कशी पळाली पळू दे आता पळू दे.